पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निर्मितीचा किस्सा तर एकदम भन्नाट आहे. 1970मध्ये नगरपालिकेची स्थापना झाली, त्यापूर्वीच पुणे महापालिका अस्तित्वात आलेली होती. मुळा नदी पलीकडचा औंध, बोपोडी हा भाग पुणे महापालिकेत, तर पवना नदीकडच्या उत्तरेकडचा फुगेवाडी, कासारवाडी, चिंचवड, पिंपरी हा भाग नगरपालिकेत असं चित्र होतं. त्या भागात रस्ते, वाहतुकीची समस्या, पूल झाले, पण दोन्ही नद्यांच्या मधला भाग वंचित राहिलेला होता. या भागातल्या सांगवी, पिंपळे गुरव, पिंपळे सौदागर, रहाटणी, थेरगाव, काळेवाडी, पिंपळे निलख, वाकड या गावांचा सुद्धा नगरपालिकेत जावंसं वाटत होतं. त्यामुळे 1976मध्ये या ग्रामपंचायतीमध्ये ठराव झाले, पण तिथल्या सधन शेतकऱ्यांचा याला विरोध होता. पालिकेत समावेश झाला की आपल्या जमिनी जातील, कर वाढतील अशी त्यांना भीती होती. अखेर सगळे ठराव हवेली पंचायत समितीकडे गेले. तिथे सातबा काटे उपाध्यक्ष होते. त्यांनी मान्यता देऊन जिल्हा परिषदेकडे प्रस्ताव पाठवला, पण तिथं नगरपालिकेची मागणी नाही या सबबीखाली तो तहकूब ठेवण्यात आला. मग अण्णासाहेब मगर यांच्या प्रयत्नामुळं सरकारनं दखल घेतली. त्यावर अभ्यास करण्यासाठी डी. डी. साठे म्हणून यांची एक सदस्यीय समिती नेमण्यात आली. साठे कमिशन अहवालात या भागाचा पालिकेत समावेश करावा आणि आता महानगरपालिकेची निर्मिती करावी अशी शिफारस केली. वाढती लोकसंख्या, औद्योगिकरण आणि साठे कमिशनचा अहवाल विचारात घेऊन राज्य शासनानं मान्यता दिली आणि 11 ऑक्टोबर 1982 या दिवशी पिंपरी चिंचवड महापालिका अस्तित्वात आली आणि त्यावेळी हे सगळा भाग याला जोडण्यात आला. हा किस्सा कसा वाटला आपण लाईक कमेंट करून सांगावा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.